नमस्कार, radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे चित्तरंजन दास. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक अग्रगण्य बंगाली नेते आणि प्रसिद्ध कायदेपंडित व प्रभावी वक्ते म्हणजे चित्तरंजन दास. देशबंधू या उपाधीनेच ते ओळखले जातात. त्यांचा जन्म कलकत्ता येथील उच्च मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. दासांचे मूळ घराणे विक्रमपूर परगण्यातील. वडील भुवन मोहन कलकत्त्यात वकिली करीत. ते ब्राह्मो समाजाचे होते. चित्तरंजनांचे शिक्षण कलकत्त्यात झाले. बी ए झाल्यावर अठराशे नव्वदमध्ये ते I C S परीक्षेकरिता इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये त्यांनी दादाभाई नौरोजी यांच्या निवडणूक प्रचार सभातून भाषणे दिली. याचवेळी मॅकलिन नावाच्या एका इंग्रजाने हिंदी जनतेविषयी अनुद्गार काढले तेव्हा हिंदी लोकांची सभा घेऊन चित्तरंजनांनी मॅकलिनचा निषेध केला. एवढेच नव्हे तर त्यांनी चळवळ करून त्याचे संसदेतील सभासदत्व रद्द करवले. याचा परिणाम म्हणूनच ते I C S परीक्षेत यशस्वी होऊ शकले नाही व अखेर बॅरिस्टर होऊन त्यांना भारतात अठराशे त्र्याण्णवमध्ये परतावे लागले. विद्यार्थी दशेत त्यांनी इंग्रजी तसेच बंगाली साहित्याचा अभ्यास केला. Shelley, Browning, Keats, Bankimchandra, Girishchandra Ghosh, Tagore हे त्यांचे आवडते लेखक. त्यांच्यापासून स्फूर्ती घेऊन बंगाली साहित्यात त्यांनी मोलाची भर घातली. त्यांनी कलकत्त्यास वकिलीस प्रारंभ केला, पण सुरुवातीस फार जम बसेना म्हणून ते ग्रामीण भागात वकिली करू लागले. यावेळी भुवन मोहन यांना फार कर्ज झाले होते. त्यांनी एके दिवशी आपले नाव दिवाळखोरीत नोंदवले. यामुळे प्रतिष्ठा आणि पैसा या दोहोंना त्यांना काही दिवस मुकावे लागले. चित्तरंजन यांनी या काळातच मालन्स हा पहिला भावगीतांचा संग्रह प्रसिद्ध केला. यात देशबंधूंचे सारे तत्वज्ञान सामावलेले आहे. चित्तरंजनांचा विवाह अठराशे सत्त्याण्णवमध्ये वासंती देवी या श्रीमंत घराण्यातील युवतीशी झाला. त्यांना एक मुलगा व दोन मुली होत्या. चित्तरंजनांचा वकिलीत हळूहळू जम बसत होता. या सुमारास वंगभंगाची चळवळ सुरू झाली. अरविंद घोष व इतर काही तरुणांवर खटले भरण्यात आले. अलीपूर बॉम्ब केस म्हणून हा खटला गाजला. अरविंदांकडे पैसे नव्हते. तेव्हा चित्तरंजनांनी आपली घोडागाडी विकून स्वेच्छेने हा खटला चालवला. एकोणीसशे आठमध्ये अरविंद बाबू निर्दोष सुटले. त्यानंतर चित्तरंजनांनी मोठ्या वकिलात गणना होऊ लागली. असाच ढाका कटाचा खटला त्यांनी एकोणीसशे दहा अकरा या दरम्यान चालवला. त्यांना प्रतिष्ठा आणि पैसा भरपूर मिळू लागला. महिन्याला सुमारे पन्नास हजार रुपयांचे त्यांचे उत्पन्न झाले. त्यावेळी त्यांनी नादार म्हणून पूर्वी नाकारलेले व काय कालबाह्य झालेले सर्व कर्ज फेडले. त्यामुळे त्यांचा नावलौकिक अधिकच वाढला. यातच ते स्वातंत्र्य लढ्यातील अनेक खटले विनामूल्य चालवीत. अनेक शैक्षणिक, सामाजिक व राजकीय संस्थांना त्यांनी लक्षावधी रुपयांच्या देणग्या दिल्या.
विद्यार्थी असल्यापासूनच ते सार्वजनिक व राष्ट्रीय कार्यात भाग घेत. त्यांच्या राजकीय विचारांवर सुरुवातीला टिळक यांसारख्या जहालमतवाद्यांची छाप होती. अनुशीलन समिती या क्रांतिकारक संघटनेचे ते सदस्य होते. बंगाल फाळणीविरुद्ध झालेल्या चळवळीत बिपिनचंद्र पाल व अरविंद घोष यांच्या बरोबरीने त्यांनी काम केले. एकोणीसशे सतरामध्ये ते प्रांतिक परिषदेचे अध्यक्षही झाले. तेव्हापासून अखिल भारतीय राजकारणात त्यांना महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. एकोणीसशे अठरामध्ये त्यांनी मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणांना विरोध केला. कलकत्ता येथील एकोणीसशे वीसच्या काँग्रेस अधिवेशनात त्यांनी गांधींच्या असहकार चळवळीला प्रथम विरोध केला. पण पुढे नागपूर काँग्रेसमध्ये ते पूर्णतः गांधीवादी झाले. एवढेच नव्हे तर त्यांनी आपली वकिली सोडली व पुढे आपली राहती वास्तू आणि इतर मालमत्ताही काँग्रेसला व पर्यायाने देशाला समर्पण केली. त्यांची एकोणीसशे एकवीसमध्ये अहमदाबाद व नंतर एकोणीसशे बावीसमध्ये गया येथील काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. प्रिन्स ऑफ वेल्सच्या भेटीवर बहिष्कार टाकावा म्हणून जी चळवळ झाली त्यामध्ये त्यांना सहा महिने तुरुंगात डांबण्यात आले. त्यामुळे अहमदाबाद येथील काँग्रेस अधिवेशनास ते हजर राहू शकले नाहीत. पुढे असहकाराची चळवळ शिथिल करण्यात आल्यावर त्यांनी काँग्रेस अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. कायदेमंडळात जाऊन तेथे असहकाराचे आंदोलन चालवण्याचा कार्यक्रमाला प्रथम त्यांनी विरोध होता, पण नंतर दिल्ली येथील अधिवेशनात त्यावर शिक्कामोर्तब झाले. विधिमंडळात त्यांनी सरकारचे अंदाजपत्रक नामंजूर करून आपले म्हणणे सिद्ध केले. एकोणीसशे चोवीस पंचवीस या साली ते कलकत्ता महानगरपालिकेचे महापौर होते. त्यावेळी सुभाषचंद्र बोस यांचे ते सहाय्यक होते. स्वराज्य हे लोकांचे व लोकांसाठी असावे हे त्यांचे सूत्र होते. त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी सतत प्रयत्न केले आणि एकोणीसशे तेवीसमध्ये हिंदू मुस्लिम करार घडवून आणला. ग्रामीण भागात रचनात्मक कार्य करण्यावर त्यांचा भर होता. पूर्वीप्रमाणे आपली खेडी सुसंघटित आणि समृद्ध व्हावीत असे त्यांना वाटे. भारतीयांनी राष्ट्रीय शिक्षण व मातृभाषेचा वापर यांचा अंगीकार करावा हे मत त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये विक्रमपूरच्या राष्ट्रीय शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानावरून व्यक्त केले. कलकत्ता विद्यापीठ व गौरीय सर्व विद्यायतन या शैक्षणिक संस्थांशी त्यांचे निकटचे संबंध होते. चित्तरंजन जरी एक नामांकित कायदेपटू होते तरी त्यांचे हृदय हे कवीचे होते. गोरगरीब, पददलित यांच्याबद्दल त्यांना सहानुभूती होती. मालंचनंतर त्यांनी माला, सागर संगीत, किशोर किशोरी व अंतर्यामी हे काव्यसंग्रह प्रसिद्ध केले.
यातून त्यांनी आपल्या उत्कट भावना व्यक्त केल्या आहेत. अंतर्यामी हा काव्यसंग्रह मालंच नंतर बरोबर दहा वर्षांनी प्रसिद्ध झाला. या दहा वर्षांच्या काळात त्यांच्या मनात आशा निराशांचा झगडा चालू होता व अखेर आशेचा, श्रद्धेचा आणि प्रेमाचा विजय झाला. निराशेचे आणि कष्टाचे ते दिवस संपले असा अंतर्यामी पुन्हा त्यांना भेटला. त्यांनी काही लहान मोठ्या कथाही लिहिल्या. त्यांच्या काव्यास बंगाली साहित्यात आज मानाचे स्थान दिले जाते. नारायण या नावाचे साहित्यविषयक मासिक त्यांनी एकोणीसशे चौदा साली काढले. याशिवाय बांगला कथा हे बंगाली सायन दैनिक त्यांनी एकोणीसशे बावीस व स्वराज्य पक्षाचे मुखपत्र फॉरवर्ड हे दैनिक त्यांनी एकोणीसशे तेवीसमध्ये सुरू केले. कलकत्ता महापालिकेचे महापौर असताना त्यांनी म्युनिसिपल गॅझेट हे पालिका मुखपत्र एकोणीसशे चोवीसमध्ये सुरू केले. चित्तरंजनांवर प्रथम ब्राह्मो समाजाच्या विचारांची छाप होती, पण पुढे ते शाक्त व वैष्णव धर्मांकडेही आकृष्ट झाले. जातीयता आणि अस्पृश्यता त्यांना मान्य नव्हती. स्त्रियांना पूर्ण स्वातंत्र्य असावे आणि स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी प्रयत्न केले. विधवा विवाह व आंतरजातीय विवाह यांचा त्यांनी प्रचार व प्रसार केला आणि स्वतःच्या दोन मुलींच्या आंतरजातीय विवाहाला संमती दिली. त्यांचे वकील असतानाचे जीवन ऐषारामी व पाश्चात्य पद्धतीचे होते, पण असहकाराच्या चळवळीत पडल्यानंतर त्यांनी साधे राहणीमान अंगीकारले. सूतकताईचा प्रचार केला आणि परदेशी मालावर बहिष्कार टाकला. ते म्हणत, माझी देशभक्ती म्हणजे देवभक्ती, माझे राजकारण म्हणजे धर्म. अखेरच्या दिवसात कामाच्या ताणाने त्यांची प्रकृती अधिक क्षीण झाली. दार्जिलिंग येथे ते विश्रांतीस गेले आणि तेथेच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ चित्तरंजन हे शहर वसवण्यात आले आहे. तसेच त्यांच्या राहत्या घरात चित्तरंजन सेवा सदन नावाचे रुग्णालय स्थापन करण्यात आले आहे. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष चित्तरंजन दास. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.